नमस्कार तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आजच्या कथेचं नाव आहे स्वप्न रात्री दीड दोन वाजेची वेळ होईल दिनू अचानक दचकून जागा झाला संध्याकाळच्या पावसानं हवेत गाहीचा गारवा असून देखील त्याच्या सर्वांगाला घाम फुटला होता घशाला कोरड सुटली होती कारण त्यानं पाहिलं ते स्वप्न होतं की भास असा प्रश्न त्याच्या कोवळ्या भावड्या मनाला पडला होता पण आपल्याला असले भास कसे होतील त्याचं दुसरं मन म्हणत होतं ते स्वप्नच असलं पाहिजे त्यानं मनोमन खात्री करून घेतली स्वप्न ते पण किती भयानक आणि सकाळची स्वप्न म्हणे खरी ठरतात हे कुठेतरी त्यानं ऐकलं होतं सकाळची स्वप्ने खरी ठरतात असा विचार मनात येताच पुन्हा एकदा त्याच्या सर्वांगाचा थरका उडाला कोरड सुटलेल्या घशाचा कोरडेपणा आणखीनच वाढला शरीराला कंप सुटला स्वेदबिंदूंनी गर्दी केली तेवढ्यात फाट फाळक तुटलेल्या अर्धवट उघड्या असलेल्या खिडकीतून एक काळी मांजर म्याव करत घरात आली तिचे त्या अंधारात चमकणारे विलक्षण भीतीदायक डोळे पाहून त्याच वेळेस गाव बाहेर कुत्र्याचं भेसूर विवर्ण ऐकून तो आतून प्रचंड घाबरला अंगावरचं पांघरूणही बाजूला न करता तो तसाच उठला अंगावरली गोधडी एकदम त्याच्या पायाशी जमिनीवर आली तिच्यावरच पाय देऊन तो दोन पावले पुढे आईच्या खाटेकडे सरकला रस्त्यावरल्या दिव्याच्या मिणमिणत्या उजेडात त्यानं आईच्या तुटक्या खाटेकडे नजर टाकली आई नेहमी सारखीच आपल्या हडकुळ्या शरीराचं मुटकुळं करून अन आपले दोन्ही पाय पोटाशी घेऊन डाव्या कुशीवर शांतपणे झोपली होती खाटेवरचं अंथरूण गोळा झालेलं होतं अंगावर पांघरलेली फाटकी गोदडी हवेतल्या गारव्यापासून आईला प्रेमळ ऊब देत होती त्याचं गोदडीचं एकटो कालच माझ्या हातानं सारवलेल्या भोईला स्पर्श केलं होतं आईच्याच जुन्या लुगड्यापासून आईनेच कधी काळी शिवलेली ती गोधडी आईसोबतच जणू भू भुईला बी रूप देत होती तो पावलांचा आवाज न करता आईजवळ गेला क्षणभर द्विधा मनस्थितीत तेथेच रेंगाळला आईच्या अंगावरची गोधडी परत आईच्या अंगावर टाकताना झोपलेल्या आईला जाग यायला नको अशा बेतानं उपस् व्यवस्थित अंगावर टाकली पण तेवढ्यानंही आईनं किंचित तशी हालचाल केली झोप होऊ नये म्हणून श्वासांचाही आवाज होणार नाही याची काळजी घेत आईच्या पायथ्याशी गोळा झालेलं अंथरूण हळूवार सरळ केलं अनिद्रिस्त आईच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत तो बराच वेळ तेथेच उभा राहिला आई किती गोड शब्द वात्सल्याचं मूर्तिमंत रूप अखंड अव्याहत वाहणारा प्रेमळ मधुर मायेचा अमृत अमृत झरा पण आता ती फारच थकली होती अति कष्टानं आयुष्यभराच्या अतिव श्रमान पार खंगली होती आठ दिवसापासून असलेल्या तापानं अन कायम संगतीस आल असलेल्या खोकल्यानं बेजार झाली होती कधी खोकताना वाटे बास संपलं आता सारं आपल्या हडकुळ्या शरीराचं मुटकुळं करून अंथरणात निजलेली आई जाग येताच खुणेनच बोलली दिनू जवळ गेला तर पार खो खोबणीत केलेल्या तिच्या आधू टोळ्यातून घळाघळा वाहणारं पाणी थांबता थांबत नसे तशाही परिस्थिती ती दिनूशी बोलायचा प्रयत्न करे पण बोलता बोलता खोकल्याची उबळ आली म्हणजे ती थांबवता थांबत नसे आईची ही अशी अवस्था पाहून दिनूचं काळी तीळ तीळ तुटायचं त्याची अगतिकता हतबलता क्षणाक्षणाला वाढत जाई आई इतकीच त्याच्या कोवड्या अजाण मनाची तगमग घालमेल आईच्या या साऱ्या वेदनांमुळे क्षणाक्षणाला वाढत जाई अजूनही ती तशीच झोपलेली होती दिनू पावलांचा आवाज होऊ न देता तिच्या जवळ बसला त्यानं तिच्या मस्तकावरचा घाम हलक्याने हलक्या हाताने टिपला मस्तकास हात लावून पाहिला ताप बराच उतरला होता रात्रीपासून खोकलाही कमी झाला होता कालच्या औषधानं आराम पडला म्हणून त्यास मनोमन समाधान वाटले आईचे ते पांढरे अर्धवट पिकलेले केस धुनी भांडी करून राखेने काळवंडलेले शेतात राबून राकट झालेले ते हात चेहऱ्यावर हातापायांवर अकाली आलेल्या अर्धक्यानं पडलेल्या सुरकुत्या जाणीव करून देत होत्या दारिद्र्याची गरिबीची अन असहायतेची बराच वेळ तो तसाच बसून होता त्याला भूतकाळ खुणवू लागला एक एक प्रसंग त्याला आठवायला लागला तो मनाशी विचार करू लागला वडील जाण्यापूर्वी किती सुखी होतो आपण वडील संध्याकाळी कामावरून घरी आले की माझ्यासोबत खेळायचे गप्पा मारायचे गोष्टी सांगायचे दिवशी नदीवर पोहायला न्यायचे त्यांचे मित्र सदा अप्पाच्या शेतातल्या आमराईत न्यायचे तर कधी तात्याच्या बागेत रोजचं रात्रीचं जेवण आई वडील आणि मी सोबतच करायचो नंतर आम्ही तिघही मंदिरापर्यंत निवांतपणे फिरायला जायचो मी मंदिराच्या ओट्यावर पायऱ्यांवर खूप खूप खेळायचो घरी परत येताना दोघांचा हात धरून दोन्ही पाय उचलून घ्यायचो कधी कधी वडिलांच्या खांद्यांवर बसून दूरवर नजर टाकायचो तेव्हा मला खूप मोठं झाल्यागत वाटायचं गावच्या जत्रेत तर नेहमी धम्माल असायची आईने कितीही नाही म्हटलं तरी मी जे मागेल ते मला वडील घेऊन द्यायचे माझा प्रत्येक हट्ट ते पुरवायचे पण अचानक मला पोरक करून काळानं त्यांना आमच्यापासून कायमचं हिरावलं आणि दुर्दैवाचे फास आमच्या भोवती घिरट्या घालायला लागले आई डोंगरा एवढं दुःख बाजूला सारून आभाळागत माझ्यासाठी उभी राहिली बिचारी पहाटेच लवकर उठायची घरची तसेच अजून दोन चार घरची धुणी भांडी पटापट -पत आवरून भाकरी बांधून शेतात कामाला निघून जायची जाताना असंख्य सूचनांसोबत शाळेची व अभ्यासाची सूचना द्यायला ती कधीच नाही विसरायची शक्य होईल तेवढे माझी लाड पुरवायची मला कळायला लागल्यापासून मीही दळण कांड्यात धुणं भांड्यात तिला मदत करायचो पण आता मी तिला खूप सुखात ठेवणार आहे तिनं माझ्यासाठी जे सोचलं जे कष्ट केले ते वाया जाऊ न देता तिला आता खूप सुखात ठेवेन हे माझं ध्येय त्यासाठी वाटेल ते झालं तरी चालेल पण यापुढे मी तिला इतरांच्या घरी धुणी भांडी करू देणार नाही फक्त मला चांगले गुण मिळाले पाहिजेत म्हणजे मिळवलं सारं असा विचार त्याच्या मनात येत असतानाच त्याला आठवले आज सोमवार म्हणजे आपला रिझल्ट काम लवकर आटोपली पाहिजेत म्हणून तो उठला घरातली झाड लोट करून पाणी भरून स्वतःची तयारी केली पहाटेच पेपर वाटपाच्या कामासाठी गावाबाहेरील पेपर विक्रेत्यांकडून पेपर घेण्यासाठी आपल्या जुन्या सायकलीवरून तो निघाला सुद्धा दिनू अतिशय हुशार व कामसू मुलगा नकळत्या वयात येऊन पडलेल्या जबाबदारीचं भान आलेला वयाच्या आधीच प्रचंड समजूतदार झालेला सर्वांच्या मदतीला स्वतःहून कायम तप्तर असूनच सर्वांना हवा हवासा वाटणारा परिस्थितीच प्रचंड ओझ पेलताना कायम हसऱ्या चेहऱ्यानं सामोरं जाणारा सर्वांमध्ये वावरणारा मिसळणारा पण तरीही काहीसा अलिप्त तर राहणारा एकटा असताना आपल्याच विश्वात रमणारा शाळेत भरपूर मित्र असताना देखील परिस्थितीचं रडगाणं कधी कोणापुढं त्यानं मांडलं नाही की घरी कोणाला आणलं नाही त्यामुळे तो नेमका कोठे राहतो कसा राहतो हे बऱ्याच जणांना ठाऊकही नव्हते त्याच्या आर्थिक परिस्थितीची कल्पना फारच थोड्या जणांना माहीत होती कोणाची सहानुभूती मिळवणं त्याच्या स्वभावातच नव्हतं अभ्यासातही तो नेहमी पुढेच असायचा त्यामुळे शिक्षकांचाही तो आवडता विद्यार्थी होता आईला तर त्याचाच आधार आणि त्यालाही आईचाच दोघही एकमेकांना थळ हातावरल्या फोडाप्रमाणे जपत नेहमीप्रमाणे त्याने आपल्या पेपरचा गठ्ठा विक्रेत्यांकडून आपल्या ताब्यात घेतला पेपर वाटपासाठी निघण्याआधी पेपरच्या हेडलाईनवर ओघवती एका होईना एक नजर टाकण्याची त्याला रोजची सवय पण आज मुळातच उशीर झाल्यामुळे त्याने लगेच गठ्ठा उचलून आपल्या जुन्या सायकलीला लावला आणि घरोघरी पेपर टाकायला निघाला त्या बिचाराला तरी काय माहीत तो जिल्ह्यातून प्रथम आल्याची बातमी त्याच पेपरमध्ये छापून आली आहे म्हणून आधीच उशीर झाल्यामुळे तो पटापटा पेपर टाकून पुढे निघत होता त्याला सर्व कामे ओरकून शाळेचा आपल्या रिझल्टची चौकशी करायची होती तो पास होईल नव्हे तर चांगल्या गुणांनी पास होईल याची खात्री तर त्याला होतीच पण पुढे काय हे मात्र अनिश्चित होत काम करून शिक्षण कसं करू सुरू ठेवता येईल असं विचारचक्र त्याच्या डोक्यात फिरत असतानाच चेहरा डोळ्यासमोर आला ओघानं सकाळी पाहिलेल्या स्वप्नानं पुन्हा मनात घिरट्या घालायला सुरुवात केली तेवढ्या नाही त्याच्या मनाची अस्वस्थता तगमग वाढली डोळ्याच्या कड्या ओलावल्या त्यानं जोरानं पायडल मारायला सुरुवात केली पायडलची तीन ढिली असलेल्या पायडलची पिन ढिली असल्याने चेन कव्हरला घासून पायडल खाली येत असताना होणारा आवाज त्या शांततेत स्पष्टपणे ऐकू येत होता डोळ्यात अश्रू जमल्यामुळे समोरचं त्या संधी प्रकाशात अस्पष्ट दिसत होत त्यानं आपल्या उजव्या हातानं सायकलीचं हँडल घट्ट पकडून डाव्या हातानं डोळ्यातून गालावर ओघाळणाऱ्या पा ओघाळलेलं पाणी अलगद हाताने पुसलं आपला डावा हात पुन्हा हँडलवर घेत असतानाच रस्त्यातला खड्डा त्याला दिसला खड्डा चुकवण्याच्या नादात समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या गाडीने त्याला उडवलं सायकलीचा चेंदा मेंदा झाला तो रस्त्याच्या कडेला काटेरी झाडे झुडपे असलेल्या खोल खड्ड्यात फेकला गेला सायकलीला अडक अडकवलेले वर्तमानपत्रे इतस्तस्त फेकली गेली वाऱ्याने फडफडू लागली गाडी जेवढ्या वेगाने आली तेवढ्या वेगाने निघून सुद्धा गेली दिनू मात्र त्या रस्त्याच्या कडेला काटेरे झुडपात असणाऱ्या खोल खड्ड्यात विवळत पडला मदतीसाठी त्यानं खूप आरोळ्या मारल्या त्या एक दीड किलोमीटरच्या परिसरात वस्तीच नसल्याने त्याचा आवाज कोणापर्यंत पोहोचतच नव्हता त्याच्या डोक्याला प्रचंड मार लागला होता हळूहळू डोळ्यासमोर अंधारा येऊ लागल्या स्थित तो त्या स्थितीत तो उठून बसला पायातून जीवघणी सणक पार डोक्यापर्यंत गेली आपल्या दोन्ही हातांनी कळ आलेल्या पायाला त्याने जवळ घेतले काहीतरी ओलं लागल्यामुळे त्याने तळहात बघितले ते रक्ताने भरले होते अंगातला शर्ट फाटला होता डोकं फुटल्याने रक्ताचा ओहोळ मानेपर्यंत येऊन शर्टाची कॉलर भिजत होता तो तसाच उभा राहिला एक प्रचंड सनक पुन्हा डोक्यापर्यंत गेली अंधारी आली आणि खड्ड्यातून बाहेर येण्याच्या प्रयत्नात तो चक्कर येऊन तेथेच बेशुद्ध पडला रस्त्यावर फेकले गेलेले पेपर अजूनही तसेच फडफडत होते जणू त्या निर्मनुष्य रस्त्यावर वेगाने धावणाऱ्या वाहनांकडे दिनूच्या मदतीसाठी ते याचना करत होते त्याच्या याचनेला काही वेळातच फळ आलं रस्त्यावर वेगाने जाणाऱ्या वाहनांऐवजी सकाळी त्या रस्त्याने दररोज फिरायला येणाऱ्या लोकांनी रस्त्यावर फडफडणारे ते पेपर पाहिले रस्त्याच्या कडेला पडलेली मोडकी सायकल पाहिली काहीतरी अघटित घडल्याचं साऱ्यांच्याच लक्षात आले सर्वांनी शोध घेण्यास सुरुवात केली एका खोल खड्ड्यात बेशुद्ध अवस्थेत पडलेला दिनू एकाच्या नजरेस पडला त्यानं सोबत्यांना आवाज दिला सगळे धावत तेथे आले दोन तीन तरुण खाली उतरले बाकीच्यांनी प्रसंगावधान राखत रस्त्यावरून जाणारी एक गाडी थांबवली दोघा तिघांनी बेशुद्ध दिनूला वर काढले गाडीत टाकले बाकीचेही पटापट गाडीत येऊन बसले ड्रायव्हरला सारा प्रकार लक्षात आला होता त्यानंही वेळ न दवडता गाडी हॉस्पिटलपर्यंत आणली स्ट्रेचर मागवलं गेलं शुद्धीत नसलेल्या दिनूला स्ट्रेचरवर टाकलं डॉक्टर आले ताबडतोब त्याला ऑपरेशन कक्षात नेण्यात आले इलाज सुरू झाला डॉक्टरांनी त्याच्या चेहऱ्याशी साम्य असलेला फोटो नुकताच वर्तमानपत्रात पाहिला होता त्याच्या खिशातल्या शाळेच्या ओळखपत्रावरून त्यांच्या लक्षात आले की जिल्ह्यात प्रथम आलेल्या विद्यार्थ्याची जी बातमी आपण वाचली होती तो हाच विद्यार्थी त्यामुळे क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी उपचार सुरू केले वर्तमानपत्रातल्या माहितीवरून त्यांनी शाळेशी संपर्क साधला सर्वजण हॉस्पिटलच्या आवारात जमले हॉस्पिटलमध्ये आणण्यास उशीर झाल्याने दिनूला वाचवणं डॉक्टरांपुढे आव्हानच होत हळूहळू चर्चा गावभर पसरली कोणीतरी दिनूच्या आईलाही घेऊन आले ती बिचारी स्वतःचा आजार पण विसरून धाय मोकलून रडत होती आणि तिकडे दिनू आपली शुद्ध हरपला होता बेशुद्ध अवस्थेत तो बडबडत होता त्याच्या मनचक्षूसमोर सकाळी पाहिलेलं स्वप्न फिरत होतं आई गेल्याचं तो त्याही अवस्थेत ओरडत होता आई आई तुला काही होणार नाही आई डोळे उघड अगं बघ मी मी दिनो तुझा दिनू अगं डोळे उघड ना हे बघ बघ ना मी काय आणले एकदा तरी बघ ना माझ्याकडे तुला आता मी सुखात ठेवणार खूप खूप सुखात ठेवणार तुला यापुढे कोणाकडेही धुणी भांडी करावी लागणार नाहीत तो त्या अवस्थेतही रडत होता ओरडत होता जखमांनी विवळत होता कणत होता मध्येच ग्लानी येत होती डोळ्यांसमोर अंधार दाटून येत होता डोळे मिटत होते शरीरातलं त्राण निघून गेल्याने एक एक अवयव विसावत होते शरीरावरल्या जखमांसारखाच मनावर झालेल्या जखमाही खोल होत्या त्याचं ते ओरडणं विवळणं असंबद्ध बोलणं बाहेर सर्वजण ऐकत होते सारेच हळहळत होते नकळत डोळे ओलावत होते त्याचे ते करून आर्त बोलणं ऐकून सर्वांच्या हृदयाला चरे पडत होते सर्वांची मने त्याच्या प्रत्येक वाक्यानं आक्रोशानं द्रवत होती त्याचं त्या अवस्थेतलं आकंदण साहजिकच होतं कारण पहाटे पडलेली स्वप्न खरी ठरतात असं त्यानं केव्हा तरी कोठेतरी ऐकलं होत आईची अवस्था तर फारच वाईट होती काय करावं त्या माऊलीला उमजतच नव्हतं सुचतच नव्हतं तेथेच एका रिकाम्या बाकड्या जवळ ती खालीच बसली होती तेथूनच देवाला हात जोडत होती प्रार्थना करत होती देवा वाचव रे माझ्या लेकराला देवा बाळा सोनूल्या सोन्या तर मध्येच दिनू माझा दिनू दिन्या म्हणत रडत होती तिच्या डोळ्यातलं घळघळ वाहणारं पाणी थांबवण्याची शक्ती मात्र कुणातच नव्हती जमलेले सर्वजण देवापुढे हात जोडत होते दिनूला वाचव म्हणून पण देवालाही हे मान्य नव्हते तो सर्वांचा आवडता म्हणून देवाचाही आवडता झाला दिनूने शेवटची आई हाक मारली आणि दिनूची प्राणज्योत माल मालवली त्यानं पाहिलेलं फुलवलेलं स्वप्न मात्र तसंच राहिलं आईला एकटं टाकून ही कथा तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा आणि अशाच नवनवीन गोष्टी कथांसाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा धन्यवाद